नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, 20 एप्रिल ते 26 एप्रिल या सप्ताहात आपल्याला जर का स्वामी समर्थ केंद्रात जाऊन गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर आपण कोणत्या कोणत्या सेवा करायच्या. स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण 7 दिवसांच्या या प्रभावी सेवा करायच्या आहे. ज्यांना 21 दिवसांच्या सेवा करणं शक्य झालं नाही, ज्यांना 11 दिवसांच्या सेवा करणं शक्य झालं नाही, त्यांनी या सप्ताहात 7 दिवसांच्या सेवा करायच्या आहेत. बघा, आपण जर का खूप अडचणीत असाल, आपल्याला जर का बरं नसेल तर आपण दवाखान्यात जातो, त्या आजारावर ते औषध घेत असतो. त्याचप्रमाणे जर का आपण खूप अडचणीत असाल, आपल्या घरात खूप म्हणजे खूप अशा वाईट गोष्टी होत आहे, कुणी कुणाचं ऐकत नाही, इतर अडचणी असतील, नोकरीच्या समस्या असतील, तर आपण आवर्जून या सप्ताहात आपण होईल तशी 7 दिवस सेवा करायची आहे. मी तुम्हाला म्हणेल, तुम्ही आवर्जून या सप्ताहात गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्याला इच्छा असेल, ज्याच्या मनात येईल त्याने गुरुचरित्र पारायण करावं. आता बऱ्याच जणांना टायमाअभावी किंवा घरात एकत्र कुटुंब असतं, लहान मुलं असतात, यामुळे ह्या सेवा करता येत नाही किंवा सप्ताहामध्ये सहभागी होता येत नाही. ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण केंद्रात केलं जातं त्यावेळेस त्यांच्याकडे केंद्रात जाण्यासाठी टायमिंग नसतो. मग आपण या 7 दिवसात अशा कोणत्या सेवा आहेत की त्या सेवा केल्याने देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्या इतकंच पुण्य प्राप्त होणार आहे. तर बघा, या सप्ताहात केंद्रामध्ये प्रहर सेवा केली जाते, ज्यामध्ये अखंड वीणावादन, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण दिवस रात्र 24 तास अखंड 7 दिवस केलं जातं. ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. ही सेवा आपण करू शकतो. आपण आपल्या टायमानुसार नाव नोंदणी करून ही सेवा नक्की करू शकतात. दुसरं म्हणजे बघा, प्रहर सेवेमध्ये ज्यांना खूप काही करून संतान प्राप्ती होत नाही, ज्यांच्या खूप मोठ्या समस्या आहेत त्या सुटत नाही, अशांनी प्रहर सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. म्हणजे काय बघा, आपल्याला केंद्रात जाऊन त्या ठिकाणची साफसफाई करायची आहे. त्या ठिकाणी जो कचरा असेल तो उचलून घ्यायचा. जिथे पारायण करायला भक्त, स्वामी भक्त, दत्तभक्त बसलेले असतील ती जागा आपल्याला साफ करायची आहे. या 7 काळामध्ये बघा, 7 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे याग होत असतात. गणेश याग, रुद्रयाग, मल्हारी याग, त्याचप्रमाणे चंडी याग होत असतात. या काळामध्ये बरेच सेवेकरी बघा, बराच कचरा किंवा त्या सेवेमध्ये ज्या वस्तू आपण वापरलेल्या आहेत त्या वस्तू पडलेल्या असतात. तांदूळ असू द्या, हरिद्रव असू द्या, फुलं असू द्या, दुर्वा असू द्या, मग ह्या गोष्टी साफसफाई करण्याचं काम देखील आपण करू शकतात. बघा, ही देखील आपल्याकडनं एक प्रकारची सेवा घडत असते आणि सर्वात श्रेष्ठ आणि महत्त्वाची सेवा म्हणजे ही सेवा आहे. जो कोणी ही सेवा करतो त्याचे सर्व अडथळे हे दूर होत असतात. आता सेवा करताना तुम्ही तुमची इच्छा ठेवून सेवा करू शकतात किंवा इच्छा न ठेवता काहीही न मागता देखील तुम्ही सेवा करू शकतात. नक्कीच तुम्हाला तुमच्या केलेल्या सेवेचं फळ मिळणार आहे. दत्तगुरू स्वामी समर्थ महाराज आपल्याला नक्कीच फळ देणार आहे.
त्याचप्रमाणे बघा, आता ह्या सेवा जर का तुम्हाला करणं शक्य नसेल तर बघा, आपल्या केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत याचा पाठ तुम्ही करू शकता. तुम्हाला जर का घरी वेळ नसेल तर बघा, जो स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आहे हा एक दिव्य भव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. मग तुम्ही घरी करू शकतात, तुम्ही केंद्रात देखील करू शकता. तुम्ही तुमचा स्वतःचा ग्रंथ घेऊन जा. तुम्हाला जसा टायमिंग असेल दुपारचा, सकाळचा, संध्याकाळचा, त्यावेळेत तुम्ही याचा एक पाठ तुम्ही केंद्रात करू शकतात. त्याचप्रमाणे घरी देखील तुम्ही याचा पाठ करू शकतात. 7 दिवस तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतात. तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण घरी करायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकतात. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही, वेळ कमी आहे, अशांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केलं तरी चालणार आहे. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र आणा, त्याचं पारायण तुम्ही करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या इच्छेने स्वामी समर्थांच्या 11 माळीचं जप करू शकता, तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. या सेवा देखील तुम्ही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः तुम्ही 3, 7 अशा पद्धतीने रोज अध्याय पठण करू शकतात. बघा, 3 अध्याय म्हणजे काय, तर पहिला अध्याय हा आपला भूतकाळ असतो, दुसरा अध्याय हा आपला वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपला भविष्य काळासाठी असतो. आता ह्या सेवा का करायच्या, तर बघा, आपल्याला पुण्याचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. कधी आपल्याला हा पुण्याचा साठा कामाला येईल हे आपल्याला देखील माहिती नसतं. यासाठीच आपण पुण्याचा बँक बॅलन्स वाढवण्यासाठी ह्या सेवा करायच्या आहे. या वेळेमध्ये, या काळामध्ये स्वामी तत्व, दत्ततत्व खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, पॉझिटिव्ह असतात, सकारात्मक असतात आणि आपण जी पण काही सेवा या काळामध्ये करत असतो याचं 10 पटीने फळ आपल्याला मिळत असतं. तुम्ही जर का गुरुचरित्र पारायण घरी करत असाल तर तुम्हाला त्याचं पुण्य मिळणार आहेच, परंतु जर का ते तुम्ही सप्ताहामध्ये सामुदायिकपणे जर का हे पारायण केलं तर त्या ठिकाणी ज्या संख्येमध्ये सेवेकरी पारायण करणार आहात त्या संख्येने तुम्हाला त्याचं पुण्यफळ मिळतं. आता मी पुण्यामध्ये असते, आमच्या इथे नगर रोडला वाघोलीमध्ये स्वामी समर्थांचं केंद्र आहे. जवळजवळ 10,000 स्वामी सेवेकरी बसतील एवढं तिथं नियोजन केलेलं आहे. खूप छान भव्य दिव्य असं त्या ठिकाणी सजावट केलेली आहे, नियोजन केलेलं आहे. 7 दिवस सप्ताह आहे, वेगवेगळे याग होणार आहेत, सेवा होणार आहेत. या पद्धतीने तिथे स्वामी पुण्यतिथी साजरी केली जाते. तुम्ही जर का पुण्यामध्ये वाघोली साईडला राहत असाल तर तुम्ही आवर्जून तिथे नाव नोंदणी करायची आहे आणि तुम्ही देखील गुरुचरित्र पारायण करायचं आहे. ज्यांना हे करणं शक्य नाही त्यांनी गुरुचरित्रातील 14वा, 18वा हे 2 अध्याय पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही 9वा अध्याय घरी पठण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार बघा, आपल्या चॅनेलवर 21 दिवसांच्या प्रभावी सेवा, 11 दिवसांच्या प्रभावी सेवा म्हणून बरेच व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्यानुसार तुम्ही सेवा करू शकतात.
या काळामध्ये जास्तीत जास्त गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, त्यामुळे तुम्ही शक्यतो शक्य झाल्यास गुरुचरित्राचं पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.